भारताच्या स्वदेशी लढाऊ क्षमतेत भर टाकणाऱ्या tejas एमके- एक ए या आकाशामध्ये भरारी हा हे विमान आता आकाशामध्ये भरारी घेणार आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या नाशिक प्रकल्पात तयार झालेलं पहिलं tejas एमके- एक ए हे लढाऊ विमान हे सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत आकाशात भरारी घेणार आहे. अलीकडेच मिग ट्वेंटी वनच्या निवृत्तीनंतर हवाई दलाची ताकद सहा दशकांतील सर्वात कमी पातळीवर घेणाऱ्या येण्याच्या मार्गावर आहे आणि या पार्श्वभूमीवर एच ए एल हलक्या tejas लढाऊ विमानांचं उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. आपण पाहतोय, स्वदेशी शक्ती वाढवण्याच्या दृष्टीने हे मोठं पाऊल असणार आहे. भारताच्या स्वदेशी लढाऊ क्षमतेत भर टाकणाऱ्या tejas एमके- एक ए या आकाशामध्ये भरारी हा हे विमान आता आकाशामध्ये भरारी घेणार आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या नाशिक प्रकल्पात तयार झालेलं पहिलं tejas एमके- एक ए हे लढाऊ विमान हे सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत आकाशात भरारी घेणार आहे. अलीकडेच मिग ट्वेंटी वनच्या निवृत्तीनंतर हवाई दलाची ताकद सहा दशकांतील सर्वात कमी पातळीवर घेणाऱ्या येण्याच्या मार्गावर आहे आणि या पार्श्वभूमीवर एच ए एल हलक्या tejas लढाऊ विमानांचं उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. आपण पाहतोय, स्वदेशी शक्ती वाढवण्याच्या दृष्टीने हे मोठं पाऊल असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.